नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. नॉट रिचेबल नगरसेवकांना पक्षाचा थेट इशारा, बैठकीस उपस्थित राहण्याची नोटीस. उबाठाचे नॉट रिचेबल नवनिर्वाचित नगरसेवक मधुर म्हात्रे आणि ॲडव्होकेट कीर्ती ढाणे यांना पक्षाकडून थेट नोटीस देण्यात आली आहे.
त्यांच्या अनुपस्थितीत त्यांच्या नातेवाईकांकडे नोटीस सुपूर्त करण्यात आली असून ही नोटीस व्हॉट्सॲप आणि ईमेलद्वारे पाठविण्यात आल्याची माहिती जिल्हाप्रमुख शरद पाटील यांनी दिली आहे. यावेळी अधिक माहिती देताना ते म्हणाले, पक्षाची गट स्थापना करणे आणि घटनेला निवडणे ह्या दोन गोष्टी करणे आवश्यक आहे आणि त्यासाठी सर्वच नगरसेवक उपस्थित राहणे आवश्यक आहे. मधुर म्हात्रे आणि कीर्ती ढोणे हे संपर्कात नसल्यामुळे आम्हाला त्यांच्या घरावर पत्र लावावे लागले. त्यात ज्या काही सूचना होत्या त्या देण्यात आल्या आहेत. काय 2 दिवसापूर्वी फोटो व्हायरल झाले होते त्या कारणास्तव आम्ही त्यांच्या परिवाराशी संपर्क साधला. परिवाराशी संपर्क साधल्यानंतर सुद्धा ते आमच्या संपर्कात आले नाही. ते सभेला उपस्थित नाही राहिल्यास त्यांच्यावर पुढे पक्षातर्फे डिस्क्वालिफिकेशनची कारवाई करण्यात येईल. अशा प्रकारे मधुर म्हात्रे व कीर्ती ढोणे दोन नगरसेवक नॉट रिचेबल असून त्यांच्यावर कारवाई करण्याचे संकेत हे उबाठाचे जिल्हाप्रमुख शरद पाटील यांनी दिले आहे.
पक्षाची गटस्थापना करणे आणि गटनेता निवडणे या दोन्ही गोष्टी करणे आवश्यक आहे आणि त्यासाठी सर्वच नगरसेवक उपस्थित राहणे आवश्यक आहे. ते दोन जण जे आहे, मधुर म्हात्रे आणि कीर्ती ढोणे, हे संपर्कात नसल्यामुळे आज त्यांच्या घरावर आम्हाला ते पत्र लावावं लागलं की ज्या काही सूचना होत्या त्या देण्यात आल्या.
सर, एकीकडे असं बोललं जाते का आपले दोन्हीही नगरसेवक हे शिवसेना शिंदे गटाच्या संपर्कात आहेत, काय कारवाई पुढे कराल आपण?
जे काय 2 दिवसापूर्वी फोटो व्हायरल झाला होता त्यानंतर आम्ही त्यांच्या परिवाराशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि परिवाराशी संपर्क साधल्यानंतरही ते आमच्या संपर्कात आले नाही. तरी पक्ष जर त्या सभेला किंवा बैठकीला उपस्थित नाही राहिल्यास त्यांच्यावर पुढे डिस्क्वालिफिकेशनची कारवाई पक्षाच्या तर्फे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.